नमस्कार. अमेरिकेतले मूळचे राहणारे लोक रेड इंडियन होते. चीफ सिएटल एका रेड इंडियन टोळीचे प्रमुख होते. सुमारे 150 वर्षापूर्वी अमेरिकेच्या गोऱ्या लोकांच्या सरकारला मूळ आदिवासी रेड इंडियनांची सगळी जमीन विकत घ्यायची होती. त्यावेळी चीफ सिएटलनं वॉशिंग्टन सरकारच्या नावे हे पत्र लिहिलं आहे. पर्यावरण संरक्षणाच्या संदर्भात लिहिलेलं हे जगातलं सर्वात सुंदर पत्र मानलं जातं. ते पत्र आपण पृथ्वीचा अंश आहोत या शीर्षकाने प्रसिद्ध आहे. त्याचं क्रमशः वाचन पुढील प्रमाणे. तुम्ही आकाश खरेदी करू शकता का? चीफ सिएटल म्हणतात. तुम्ही हवेचे, पाण्याचे मालक बनू शकता? माझ्या आईनं मला सांगितलं होतं, या जमिनीचा प्रत्येक कण आपल्याला पूज्य आहे. झाडाचे एक एक पान, किनाऱ्यावरच्या वाळूचा प्रत्येक कण, संध्याकाळी धुक्यानं लपटलेलं जंगल, गवताळ कुरण, गुंजन करणारे भुंगे, हे सगळं पवित्र आहे, पूज्य आहे. माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की झाडांच्या फांद्या फांद्यातून वाहणाऱ्या रसाला मी माझ्या स्वतःच्या रक्ता इतकंच ओळखतो. आम्ही या पृथ्वीचा एक भाग आहोत आणि ही माती हा आमचाच अंश आहे. ही सुगंधी फुलं आमच्या बहिणी आहेत. ही हरण, हे घोडे, हे विशाल गरुड, हे सगळे आमचे भाऊ आहेत. पर्वताची शिखरं, मैदानातली हिरवळ आणि घोड्यांची शिंगर हे सगळे आमचे कुटुंबीय आहेत. माझ्या पूर्वजांचे आवाज मला सांगतात की नद्या आणि ओढे यांच्यातून वाहणारं हे निर्मळ पाणी हे नुसतं पाणी नाही, ते आमच्या पूर्वजांचं रक्त आहे. तलावांच्या नितळ पाण्यात दिसणाऱ्या प्रत्येक प्रतिबिंबात माझ्या पूर्वजांच्या स्मृती आणि कथा लपलेल्या आहेत. झुळझुळ वाहणाऱ्या पाण्याच्या आवाजात मला माझ्या आजोबा पंजोबांचे आवाज ऐकू येतात. या नद्या आमच्या बहिणी आहेत. त्या आमची तहान भागवतात. त्यांच्या लाटांवर आमच्या छोट्या छोट्या नावा खेळतात आणि त्या आमच्या मुलाबाळांना खाऊ पिऊ घालतात. म्हणून तुम्ही आपल्या सख्या बहिणींवर जेवढं प्रेम कराल तेवढंच या नद्यांवर करा. माझे आजोबा म्हणाले होते, ही हवा अमूल्य आहे. आपल्या सर्वांच्या श्वासात ती आहे. जणू काही ती स्वतःच्या आत्म्याचा अंशच आपल्याला वाटून देते. या हवेतच आमच्या पूर्वजांनी त्यांचा पहिला आणि शेवटचा श्वास घेतला. या धरतीला आणि या हवेला तुम्ही पवित्र राखा, म्हणजे तुम्हालाही सुगंधित वारे आनंदाचं, प्रसन्नतेचं दान देत राहतील.
जेव्हा शेवटचा रेड इंडियन माणूस जंगल संपत्तीबरोबर नाहीसा होईल तेव्हा मैदानातल्या हिरवळीवर ढग उतरून नाहीसा व्हावा तशी त्याची आठवण ही विरून जाईल. तेव्हा नदीचे किनारे आणि जंगल तरी शिल्लक असतील का? माझ्या पूर्वजांनी मला सांगितलं होतं आणि आम्हा सर्वांनाही माहीत आहे की आम्ही या धरित्रीचे मालक नाही, आम्ही तिचा फक्त एक अंश आहोत. माझी आजी म्हणाली होती, तू स्वतः जे शिकलास ते सगळं तुझ्या मुलांनाही शिकव बरं. ही धरणी आपली आई आहे आणि आईचं जे काही होईल तेच तिच्या लेकरांचं होईल. धरणी सुखात राहिली तर तिची लेकरही सुखी होतील. चीफ सिएटलनं सांगितलं, माझं आणि माझ्या पूर्वजांचं सांगणं तुम्ही लक्षपूर्वक ऐका. मला कळत नाही तुम्हा गोऱ्या लोकांच्या प्राक्तनात काय लिहून ठेवलं आहे. सगळ्या बैलांची तुम्ही कत्तल करून टाकाल तेव्हा काय होईल? सर्व जंगली घोड्यांना तुम्ही पाळीव जनावरं बनवाल तेव्हा काय होईल? जंगलाचा प्रत्येक पवित्र कानाकोपरा तुम्ही गुरमीनं तुडवून टाकाल तेव्हा काय होईल? पर्वतांच्या सुंदर रांगा तुमच्या टेलिफोनच्या तारांनी झाकून जातील तेव्हा जंगलांचं हिरवळीचं काय होईल? नष्ट होईल ती. त्या ताकदवान गरुडांचं काय होईल? नाहीच होतील ते. वेगवान घोड्यांचं आणि शिकारीचं शेवटी काय होईल? तेव्हा जीवनाचाच अंत होईल आणि शिल्लक राहील ती फक्त जिवंत राहण्याची धडपड. एक गोष्ट आम्हाला नक्की माहीत आहे की निसर्गातल्या सर्व गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत, एकमेकावर अवलंबून आहेत. हे जीवनाचं जाळं माणसानं नाही विणलेलं. माणूस तर त्यातला एक अतिशय दुर्बल धागा आहे. या जीवनाच्या जाळ्याला आपण इजा केली तर ती स्वतःला केल्यासारखीच आहे. नवीन जन्मलेल्या बाळाला आई जवळ घेते आणि ते विश्वासाने तिच्या उरावर मस्तक ठेवतं, तिच्या हृदयाचे ठोकं ऐकतं, शांत होतं. तसं नितांत प्रेम आमची माणसं या पृथ्वीवर करतात. म्हणूनच जर आम्ही तुम्हाला आमची जमीन दिली तर आम्ही तिची जशी काळजी घेतो तशी तुम्हीही घ्या. आम्ही जसं तिच्यावर प्रेम करतो तसंच तुम्हीही करा. आम्ही जशी जमीन तुम्हाला दिली तशीच ती कायम राखा. ही पृथ्वी, ही हवा, या नद्या यांचा सांभाळ करा तुमच्या येणाऱ्या मुलांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी. यांच्यावर आम्ही जसं प्रेम केलं तसंच तुम्ही करा. यांच्यावर आम्ही जसं प्रेम केलं तसंच तुम्ही करा. आपला चीफ सिएटल. धन्यवाद.